रविवारी मध्यरात्रीनंतर पाथर्डी तालुक्यात आलेल्या ढगफुटी सदृश पावसानं संपूर्ण तालुका अक्षरशः जलमय करून टाकला होता. अवघ्या काही तासात मुसळधार पावसानं नाले ओढे तुडुंब भरून वाहू लागले. शेतं पाण्याखाली गेली तर रस्ते खचून संपर्क तुटला आणि जनजीवन विस्कळीत झालं. जणू निसर्गानं एका क्षणात संपूर्ण तालुकाभर आपत्तीचा डोंगरच कोसळवला. पाथर्डीपासून चिंचपूर, मढी, तिसगाव, कारेगाव, कोरडगाव, करंजी, तिनखडी, चिंचपूर इजदे, चिंचपूर पांगुळ, पिंपळगाव टप्पा, मोहजदेवडे, अकोला, करोडी, मीडसांगवी, हंडाळवाडी, मोहरी, हनुमान टाकळी, माणिकदौंडी या गावांमध्ये पावसानं सर्वाधिक हानी केली. शेतांमध्ये उभी असलेली सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, भाजीपाला यांसह खरीपातील इतर पिकांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. अनेक ठिकाणी बांध फुटून शेतात गाळ साचल्यानं पुन्हा पेरणी करणं अशक्य झाल्याची स्थिती आहे. प्राथमिक अंदाजानुसार 25 ते 30 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. रस्ते वाहून गेल्यानं तालुक्यातील अंतर्गत संपर्क पूर्णपणे खंडित झाला होता. काही गावांमध्ये घरांच्या भिंती कोसळल्या, जनावरं वाहून गेली. अनेकांनी झोपड्या सोडून सुरक्षित ठिकाणी आश्रय घेतला. एका शेतकऱ्यानं अश्रूंनी डोळे पुसत सांगितलं की अवघं पीक डोळे देखत वाहून गेलं, घरातलं धान्य, जनावरांचा चारा सगळं संपलं, आता हातात काहीच राहिलं नाही. या बिकट परिस्थितीमध्ये तहसीलदार, महसूल विभाग, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पंचनाम्याचीही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून तातडीनं मदत आणि पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिलेत. गावोगाव मदत सामग्री पोहोचवली जात असली तरी स्थानिक नागरिकांचं दुःख आणि असहायतेचे भाव स्पष्ट जाणवत आहेत. इकडे पाथर्डी शहरालगत धामणगाव रोडवरील पगारे वस्ती येथे गेल्या 20 वर्षांपासून पूल नसल्यानं स्थानिकांची दैनंदिन हालापेष्टा सुरू होती. काल रात्रीच्या मुसळधार पावसानं तेथील रस्ता पूर्णतः बंद झाला. सकाळपासून प्रशासनाशी संपर्क साधूनही मदत मिळाली नसल्याची तक्रार स्थानिकांनी केली. दूध विक्रीसाठी खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला, अशी हतबल प्रतिक्रिया स्थानिक नागरिक पगारे यांनी दिली.
माझं नाव लाबन संतोष पगारे, मी राहणार धामणगाव रोडचं आहे. ते एक पाझर तलाव, तिथून आम्हाला जायचं यायचा रस्ताच बंद झाले पावसामुळं. ते प्रशासन कोणतंही आमच्याकडे लक्ष देत नाही. जवळजवळ 20 वर्षापासून आम्हाला जायचा यायचा रस्ता बंद आहे आणि माझा हात मोडलेला असताना मी जायच्या यायच्या मध्ये आम्हाला दूध द्यायला यावं लागतं. दवा गोळ्या, दवाखान्याचा प्रश्न, आईला बीपीचा त्रास आहे, वडिलांना अटॅक आलेला आहे. तरी हे कोणत्या गोष्टीवर प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. तर चर्च पण भरतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> आमचं भाजीपाल्याचे द्यायचे ज्याचे वांदे येतं आणि यायचे जायचे पण वांदे झाले आमचे. तर आम्हाला हे पळून जावं लागतं आणि पळूनच यावं लागू राहिले रस्त्याकडं. तर मला हे लक्षात आहे ना, 20 वर्षापासून हे काम जर पाथर्डी शहरात डबल डबल टिबल टिबल रस्त्याचे कामं चालू झालेत आणि इथं आमच्याकडे एकदा बी रस्ता व्हायना, तर आम्ही दलित आहे म्हणून आमच्याकडे रस्ता व्हायना का काही आमच्या काही लक्षातच येईना. तर हे प्रशासन, मी आत्ता आहे ना नगरपालिकेला फोन लावला, मुख्य अधिकाऱ्याला फोन लावला, मॅडमला फोन लावला, तहसीलदारला फोन लावतो, हे कोणी आमच्याकडे दुर्लक्ष नाही. सगळे उडाउडी ते उत्तरं देऊ राहिलेत. त्याच्याकडं <clears throat> प्रशासनाने लक्ष देऊन काम करावं ही.
तर आसरानगर भागात तर परिस्थिती अधिकच भयावह झाली होती. अनेक घरांमध्ये पाणी शिरलं, त्यात विषारी साप घुसल्याच्या घटना समोर आल्या. वर्षानुवर्ष आम्हाला नगर परिषदेचे सहकार्य मिळत नाही. मतांसाठी नगरसेवक येतात, पण प्रत्यक्ष मदतीसाठी कोणीही पुढे येत नाही. आता आम्ही मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया येथील रहिवाशांनी व्यक्त केली.
17 सालापासून आम्ही या ठिकाणी रहिवासी आहोत. तेव्हापासून आम्ही रितसर या ठिकाणी नगरपालिकेचे सर्व कर भरत आहोत. परंतु आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा, विनंती करून सुद्धा आजपर्यंत या ठिकाणी एका वेळेस व्यवस्थित रस्ता झालेला नाही. त्याचबरोबर विनंती करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्थित सोय नाही. त्याचबरोबर इथं जे अतिरिक्त पाणी येतं पावसाचं, त्याचं व्यवस्थित निस्तारण होत नसल्यामुळे या ठिकाणी पाण्याचा फुगवटा तयार झालेला आहे. आणि आज तर आमची अशी भयानक परिस्थिती आहे की आज आम्ही इथून बाहेर सुद्धा जाऊ शकत नाहीत, कारण हा जो आमचा रस्ता आहे या रस्त्याला साधारणतः 3.5 ते 4 फूट एवढ्या उंचीपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि हे पाणी आमच्या संपूर्ण रहिवाशांच्या घरात शिरलेलं आहे. आम्ही ते या ठिकाणी येथील मान्यवर व्यक्तींना दाखवलेलं आहे. आणि इथे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पुढारी आहेत किंवा जे इथले राजकर्ते आहेत ते फक्त आमच्याशी गोड बोलतात, परंतु आम्ही रस्त्याचं इतके वेळेस निवेदन देऊन सुद्धा एकदाही आम्हाला कुठल्याही प्रकारचा रस्ता या ठिकाणी दिलेला नाही. आणि आज तर आमची खूप भयानक परिस्थिती आहे. आमची मायबाप सरकारला विनंती आहे की आपणच यातून योग्य असा मार्ग निवडावा आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा ही विनंती.
मी आसरानगर या विभागातील रहिवासी असून दिनांक 15 तारखेला आज भरपूर पाऊस झाल्यामुळं पाण्याला आउटलेट नसल्यामुळं पाणी खूप थांबलेलं आहे आणि खूप पाणी साचलेलं आहे. दुसरी बोरसे साहेबांच्या घरात 2 साप निघले. महाजन मावशी त्यांच्या घरी कोणी व्यक्ती नाही, स्वतः महिला असून त्यांच्या घरात रात्रभर पाणी होते. सदर प्रशासनाला वेळोवेळी अर्ज देऊन सुद्धा गल्लीत लाईटची सोय नाही, रस्त्याकडे दुर्लक्ष केले जाते. प्रशासनाला वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे आम्ही. जर या पाण्याची सोय प्रशासनाने केली नाही तर आम्ही 1-2 दिवसानंतर हे सर्व पाणी आम्ही प्रशासनाच्या कार्यालयात आणू. आम्ही आमचं आंदोलन पुढे चालू करू.
नगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण येऊन बसू तिथं.
राहणार आसरानगर. इथं माझ्या घरात पाणी शिरले आणि ते पाऊस रात्र 2 वाजल्यापासून सुरू आहे. मी तशी रात्रभर जागीची, पण इथं कोणी मदतीला आलं नाही आणि सगळं सगळं पाणीची इथं आणि मी एकटीच राहायला.
तसे असतं असतं.
काय करावा ही नम्र विनंती.
आसरानगर परिसरातला आत्ताचा सध्याचा प्रॉब्लेम तुम्ही बघता आहात. इथं आम्ही जे काही राहणारे लोक आहोत, आमच्या प्रत्येकाच्या जवळपास घरामध्ये आज मी तिला हे पाणी घुसलेलं आहे. धामणगावकडून वरून जे येणारं पाणी आहे तर ते हे पूर्णपणे त्याला आउटलेट नसल्यामुळे, इथून बाहेर पडायला चान्स नसल्यामुळे ते पूर्णपणे इथं साठलं आहे. आणि हे गटारीतलं पाणी आणि हे आजूबाजूला जे डुकरं बसत आहेत हे सगळं घाण पाणी घरात घुसलं आहे.
धामणगावरून येणारे जे काही तिथं वनदेवाचे जे काही सरपटणारे साप वगैरे आहेत, त्या जे काही प्राणी आहेत ते सुद्धा घरामध्ये घुसत आहेत, ते आढळलेले आहेत. आणि अशा परिस्थितीत जे काही आम्हा लोकांचं आरोग्य आहे ते किंवा लहान मुलांचं आरोग्य आहे ते पूर्णपणे धोक्यात आहे. याच्याबाबत नगरपालिकेला आम्ही वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत. सगळ्यांनी मिळून अर्ज करून वेळोवेळी त्यांचे पाठपुरावासुद्धा केलेला आहे, पण तरीसुद्धा अजून कुणी आमच्याबाबत त्याची काळजी घेत नाही आहे. आणि नगरसेवक तर नुसतेच नावाला आहे, मतदानासाठी येतील आणि आमच्याबाबत आम्ही हे करून ते करू म्हणतील. आम्ही यावेळेस बहिष्कार टाकणार आहे, आम्हाला कुणीच यायचं नाही, मत मागायला कुणीच यायचं नाही, आमचं आम्ही काय करायचं ते बघून घेऊ. आणि ही जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही इथून पुढं आमची घरपट्टी नाही, पाणीपट्टी नाही, इथं आम्हाला नाली केलेली नाही आहे, रोड नाही आहे, तीन तीन ठिकाणी डबल डबल रोड होत आहेत, आमचं पहिलाच रोड होत नाही आहे, हे मंजूर झालेला रोड आम्हाला होत नाही आहे.
मंजूर झालं रोड
आणि पहिल्या ठिकाणी उखडून रोड चालू आहेत, तीन तीन चार चारदा रोड चालू आहेत. याची जर दखल घेतली तर ठीक आहे, अदरवाईज आम्ही सगळे काहीतरी निर्णय घेणार आहोत.
हवामान खात्यानं पुढील 24 तासात पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा दिल्यानं प्रशासनानं नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. मात्र या नैसर्गिक आपत्तीसमोर सामान्य माणसाची लढाई अजूनही सुरूच आहे, निसर्गाशी, परिस्थितीशी आणि व्यवस्थेच्या मर्यादांशी. पाथर्डी तालुक्यातील या आपत्तीतून पुनर्वसन, सहकार्य आणि एकजुटीची खरी परीक्षा सुरू झाली आहे. निसर्गाच्या या कहरानं प्रभावित झालेल्या प्रत्येक कुटुंबाच्या डोळ्यात अजूनही असहायतेचे, आशेचे आणि लढण्याच्या जिद्दीचे मिश्र भाव स्पष्ट दिसत होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.